नमस्कार, मी गाणं बोलते. आज एकादशी. पंढरपुरायाच ग यग सांग यती नाव, यग सांग यती नाव. इठ्ठल ग माझा भाऊ, गहाय तालुक्याचं गाव, गहाय तालुक्याचं गाव. पंढरगईची महिमा ग बहीण सांगती भावाला, ग बहीण सांगती भावाला. चांदी सोन्याची कवाड ग माझ्या पंढरी गावाला, ग बहीण सांगती भावाला. चांदी सोन्याची कवाड र माझ्या पंढरी गावाला. पंढरीची मैना महिमा गसया सांग आज काल, गसया सांग आज काल. हातात टाळ इना ग मैना दिंडीला चाल, ग मैना दिंडीला चाल. हातात टाळ इना ग मैना दिंडीला चाल. पंढरपुरामंदी ग गरुगर एकादशी, ग गरुगर एकादशी. रतागळाची पाटी गरुड ग खांबापाशी, गरुड ग खांबापाशी गरुगर एकादशी. पंढरीची वाट ग मला दिस ग येती लाल, ग मला दिस ग येती लाल. देवा ग विठ्ठलानी ग पेरली मखमल, ग मला दिस येती लाल. देवा ग विठ्ठलानी पेरली मखमल. जीवाला वड भारी ग ये ग पंढरीच्या द्वारी, ये ग पंढरीच्या द्वारी. दिस गयाला कळस हौस मनायाची खरी, ग हौस मनायाची खरी ही ग पंढरीच्या द्वारी. जीवाला वड भारी ग चंद्रभागेला जाईन, ग चंद्रभागेला जाईन. आंघोळ करूईन ग देवदर्शन होईन, ग देवदर्शन होईन. आंघोळ करूईन ग देवदर्शन होईन. जीवाला वड भारी ग मी ग नावात बसन, ग मी ग नावात बसन. हातात हार तुर ही ग देवापशी ग येईन, ग उजी तुझला घालीन. मी तर येईन.